तर मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता मालिनीचं काव्याबाबतचं वागणं आता पार्थच्या लक्षात आले आणि त्याला समजले की नक्की सासू सुनेमध्ये काहीतरी बिनसले. त्यामुळे तो दोघांनाही विचारण्याचा प्रयत्न करतो, पण मात्र मालिनी आणि काव्या आता त्याला काही सांगत नाही. काव्या आता पार्थशी बोलायलाही येत नाही आणि तिच्याच रूममध्ये अभ्यास करत असते. त्यामुळे पार्थ ठरवतो की आपण काव्याला कुठेतरी बाहेर घेऊन जायचं. तर पार्थला समजलेलं असतं की जोपर्यंत आई घरामध्ये आहे आपण काव्याला कुठेही बाहेर घेऊन जाऊ शकत नाही. पण आता येणारी वेळ पार्थला एक संधी देणार असते, म्हणजे आता आनंद निवासची 10वी अॅनिव्हर्सरी असते, त्यामुळे सगळे तिथे सेलिब्रेशनसाठी असतात. तर अॅनिव्हर्सरी निमित्त जे आहे ते जीवाने आता नंदिनीसाठी आनंद निवासमध्ये मोठं सरप्राईज ठेवलेलं असतं. तर घरामध्ये आता काव्या आणि पार्थ असतात, तेव्हा पार्थ म्हणतो की चला आपण कुठेतरी बाहेर फिरून येऊयात, माझे एक क्लायंट आहेत त्यांच्या रिसॉर्टमध्ये त्यांनी मला इन्व्हाइट केले, तर आपण दोघेही तिथे जाऊयात. तर काव्याला आता मालिनीचं बोलणं आठवतं आणि तिने सांगितलेलं असतं की पार्थसोबत कुठेही जायचं नाही. त्याचमुळे काव्या पार्थला नकार देते, पण मात्र हा पार्थ जबरदस्तीने घेऊन जातो. 2-3 दिवस झाला आपण वेळही मिळाला नाही, गेल्यावर तुम्ही रिफ्रेश व्हाल. तर पार्थने तिच्यासाठी तिथे सरप्राईज ठेवलेलं असतं. त्या ठिकाणी दोघेही खऱ्या अर्थाने एकत्र येतात. तर पार्थ आणि काव्याचा आपल्याला एक रोमॅन्टिक सीन देखील पाहायला मिळणार आहे. मालिनी घरी येताच काव्या तिचे कान भरत म्हणते की काव्या पार्थला घेऊन बाहेर फिरायला गेली, त्याचमुळे मालिनी काव्याचा आणखीन रागराग करायला लागते.